श्रोतेहो नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं made for marathi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. श्रोतेहो, एकदा का दत्तगुरूंच्या सानिध्यामध्ये एखादा भक्त गेला, महाराजांच्या नामस्मरणाला त्याने सुरुवात केली, महाराजांची प्रतिमा एकदा का त्याने नेत्रांनी पाहिली की त्याला दत्तभक्तीचं असं काही वेड लागतं की महाराजांच्या नामस्मरणाशिवाय, दत्त महाराजांशिवाय त्याला कोणतीही गोष्ट आवडेनाशी होते. नामस्मरणामध्ये, दत्तभक्तीमध्ये अगदी तो लीन होतो. आणि याचीच प्रचिती घडवणारा आजचा हा दिव्य असा दत्त अनुभव आपण श्रवण करणार आहोत. आजचा हा अनुभव आपल्याला पाठवला आहे तो सौ नूतन शैलेश स्वामी यांनी लातूरवरून. चला तर त्यांचा हा अनुभव आपण श्रवण करूयात त्यांच्या शब्दांमध्ये. पण तत्पूर्वी आपल्यासह असे काही अनुभव घडून आलेले असतील तर ते आपण आम्हाला दिलेल्या WhatsApp नंबरवरती किंवा ईमेल IDवरती पाठवू शकता. आम्ही ते आपल्या हजारो दत्तभक्तांपर्यंत पोहोचवण्याचं कार्य करू. चला तर श्रवण करूया आजच्या या दिव्य अशा दत्त अनुभवाला, आपल्या दत्तभक्तीमध्ये वृद्धी करणारा दिव्य असा दत्त अनुभव. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार, मी नूतन शैलेश स्वामी, राहणार बाबतगाव, जिल्हा लातूर. लहानपणापासूनच देव नसतोच ही भावना असलेली मी, सर्व काही विज्ञान आहे अशा विचारांची. अर्थातच देवामध्ये अजिबात विश्वास नाही. लग्न झाल्यावरती देवदेव करण्यामध्ये तसा फारसा काही रस नव्हता, पण लग्न झाले म्हणून आणि म्हणूनच देवाकडे थोडंसं मन वळलं. तरीही माझी श्रद्धा आणि विश्वास हा नव्हताच. देव नाही ही वृत्ती कायमच. अशातच माझ्या बहिणीच्या पतीने मला सांगितले की जरा देवावरती श्रद्धा ठेव, भगवान श्री दत्तात्रेयांची उपासना कर. पण तरीही माझा विश्वास काही बसेना. अशातच माझा योग आला गाणगापूरला जायचा. माझे आई वडील आणि माझ्या भावंडांसहित तिथल्या दिव्य वातावरणामध्ये मला आपल्या आयुष्यामध्ये दत्त उपासनेला सुरुवात करावी असं वाटले आणि इथूनच प्रवास सुरू झाला माझ्या दत्तभक्तीचा. साधारण नोव्हेंबर महिन्याच्या अखेरीला आम्ही गाणगापूरला जाऊन आलो. त्यानंतर सासरी गेल्यावरती मनाशी निश्चय केला की रोज 2 वेळेस नामस्मरण आणि जप करायचा. सुरुवातीला थोडा त्रास होतो, मन लागत नाही, जप करू वाटत नव्हता, पण तसाच नित्यक्रम सुरू ठेवला. पुढे मार्गशीर्ष पौर्णिमेला दत्त जयंतीचा, अर्थातच दत्तसेवेचा आणि दत्तभक्तीचा काही एक वारसा नसताना माहिती ते कशाची होणार. दत्त जयंतीच्या आदल्या दिवशी रात्री ठरवले की गुरुचरित्र पारायण करायचं.
फारशी काही माहिती नसताना दुसऱ्यांकडून ऐकलं की दत्त जयंती दिवशी पारायणाची समाप्ती करावी. या सर्व गोष्टी ऐकून वाटलं की दत्त जयंतीला पारायण करणे शक्य होणार नाही आणि त्यामुळे तो विचार तिथेच सुटला. अर्थातच माझ्याकडे गुरुचरित्र हा दिव्य ग्रंथ देखील नव्हता. मनाला पक्का निश्चय केला होता की गुरुचरित्र पारायण करायचेच आहे, पण योग येईल तेव्हाच ना. झालेली निराशा पाहून महाराजांना विनवणी केली की महाराज, तुम्हीच हे सर्व माझ्याकडून करून घ्या. असंच काही मनामध्ये विचार नसताना दर्शवेळा अमावस्येच्या दिवशी माझ्या सासऱ्यांनी मला गुरुचरित्राची पोथी आणून दिली आणि हाच महाराजांचा संकेत म्हणून मी पौष शुक्ल प्रथमा या तिथीला गुरुचरित्र पारायणाला सुरुवात केली आणि इथूनच प्रवास सुरू झाला पारायणाचा. आणि नंतर कळले की त्या दिवशी नरसिंह सरस्वती यांचा जन्म होता, तीच तिथी त्या दिवशी होती. त्यानंतर मला श्रीगुरूंबद्दल अधिक माहिती ते आपल्या made for marathi या यूट्यूब चॅनलवरून मिळाली. चॅनलवरती असलेले नृसिंह सरस्वती चरित्रामृत, गुरुचरित्र कथासार, गिरनार अनुभूती, दत्त महात्म्य, दत्त प्रबोध या सर्व दत्त साहित्यांबद्दल माहिती झाली. दत्त नामाची गोडी अवीट ती लागली की दुसरं काहीच नको अशी माझी स्थिती झाली. महाराजांची कृपा आहे आणि म्हणूनच त्यांनी मला त्यांच्या सेवेत आणले. त्यांची माया, प्रेम आणि भक्तवत्सल्यता यामुळे त्यांच्यापासून दूर होणे आता शक्यच नाही. महाराजांना रोज विनवणी करते की महाराज बोलवा ना हो गिरनारला, तुमचे दर्शन घडू द्या. आता वाट बघते आहे ती महाराजांच्या बोलावण्याची. मेड फॉर मराठीचे खूप खूप आभार, दत्त साहित्य सर्व भक्तांना उपलब्ध करून दिल्याबद्दल. तुमच्या आवाजामध्ये श्रीगुरूंचे चरित्र ऐकताना खरेच सर्व घटना आपल्यासमोर घडते आहे की काय असं वाटल्याशिवाय राहत नाही. गिरनारचे अनुभव ऐकून आपणच गिरनार वारीला जाऊन आलो असे नेहमी वाटते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आणि श्रोतो, याचबरोबर सौ नूतन शैलेश स्वामी यांनी आपल्याला पाठवलेला त्यांचा दत्तभक्तीचा, दत्त नामस्मरणाचा, दत्त महाराजांच्या येण्याने जीवनामध्ये घडलेल्या अमूलाग्र बदलांचा त्यांचा हा दिव्य असा अनुभव या ठिकाणी समाप्त होत आहे. आजचा हा अनुभव तुम्हाला कसं वाटला आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि हो, तुमच्या बाबतीत काही घडलेला अनुभव आम्हाला पाठवायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये एका अशाच नवीन दिव्य अशा अनुभवासह आपल्याच मेड फॉर मराठीवरती. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त.